नमस्कार मंडळी, जुई गडकरी मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आता तिला कोणत्याही परिचयाची गरज नाही. मालिकेत तिने साकारलेल्या विविध भूमिकातून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तिने साकारलेली साधी सोज्वळ सायली प्रेक्षकांना खूप भावते. तिचे फॅन फॉलोविंग खूप आहे. तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. दरम्यान जुई गडकरीने नुकतेच तिच्या चाहत्यांना एक खुशखबर दिली आहे. तिने सोशल मीडियावर तिच्या नवीन सुरुवातीबद्दल सांगितले. जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट करत शेअर करत तिच्या नवीन इनिंगबद्दल सांगितले. ती इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून मास्टरचे शिक्षण घेणार आहे. उद्योजकता या विषयात ती पदव्युत्तर शिक्षण घेणार आहे. तिने पोस्ट शेअर करत लिहिले की नवीन सुरुवात. तसेच तिने #स्टुडंटलाईफ असा हॅशटॅगही वापर केला आहे. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती गृहपाठ करताना दिसत आहे. ठरलं तर मग मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. एकीकडे आता सायली आणि कल्पना यांच्यातील दुरावा मिटणार आहे, तर दुसरीकडे मधुभाऊंनी सांगितल्यामुळे अर्जुनला सायलीचे आई-बाबा जिवंत असल्याचं समजलं आहे. त्यामुळे तो सायलीच्या आई वडिलांचा शोध घेत आहे. त्यामुळे मालिकेत लवकरच सायली तन्वी असल्याचं सत्य समोर येणार आहे.